हाय सगळ्यांना. तर आता बघा पाच वाजत आल्यात आणि राधू ओम तर शाळेत आल्या.
तुला बोलले
तर राधू साडेबारालाच येते, ओम येतो बघा चार वाजता. तर ओम पण आलाय शाळेत. ओम बाबूला लागलं होतं सकाळी, चला येत नव्हता, म्हणजे तसा चलत होता, सुई दिला आहे का ना.
तिथे सुई दिली. खिता बघ की खिता
रात्री ह्यांनी ह्याला हॉस्पिटलला नेलतं. हां हॉस्पिटलला नेलतं, धनु रात्रीचं इंजेक्शन दिलं तसलं, आणि त्याला पायाला लागलं होतं लोखंडात, तिकडं धार लागलं होतं बघा. मग सकाळी सॉक्स पण त्याला घालता येत नव्हतं, मग नुसतं बुटच घालून गेला होता. तर इकडं आल्या आल्या दोघं तिघं जण खेळायला लागल्यात, भाऊ बहीण खेळायला लागल्यात बॅट बॉल.
बाजूला
होय
बॅडमिंटन.
काय <laughs> कोणाला म्हणला मेंटल, लयच बोलायला लागला. काय म्हणला होय
बॅडमिंटन खेळतोय.
आ मला ऐकायला हे मेंटल, मला वाटलं मलाच म्हणलं.
बॅडमिंटन.
काय म्हणलं अजून एकदा सांग.
बॅडमिंटन.
बॅट बॉल म्हण की,
बॅडमिंटन.
नवीन नाव कुठनं आणलं तू? हा आता आल्या आल्या थोडा थोडस त्यानं खाल्लं खायला. हे मी नायलन तळलं होतं बघा, आणि आज चतुर्थी पण आहे, थोडंसं नायलन तळलं होतं. ओमने तर नाही खाल्लं, घासभर खाल्लं, नुसतं मसाले भात खाल्ला. मसाले भात पण दुपारी केलता. आणि त्याला म्हणलं होतं अभ्यासाला बस, म्हणतो मम्मी मला थोडा वेळ खेळू दे. म्हणलं खेळ, म्हणजे एकदा अभ्यासाला बसलं म्हणजे सहा सात वाजूस तर घरात अभ्यास करायचा. होय राधा, आज खेळायला लागला. शाळेत गेल्यापासनं असं खेळतच नव्हता. आलं की अभ्यास, आलं की अभ्यास, थोडा वेळ खेळायचा. आज जरा मनमोकळं खेळतो है ना. आधी खेळायला आलाय, म्हणलं परत अभ्यास करतो.
अहो मी विणी घालते.
आणि राधूने हाताने वेणी घातली बघा.
मी रोजच घालते ना.
हम्म रोजच घालते, मी कुठं नाही म्हणलं तिला. मी काय तिचं आवरलेलं पटत नाही. दुर्गा तू का बसली? काय काय ते सगळ्या कपड्याचा अवतार करते होय, हे कपडे ना कपडे घाण करते. बॅट बॉल खेळ के असं ते म्हणलं. आता मुलं आल्या तर थोडा व्हिडिओ घ्यावा म्हणलं होतं. तो मी पण थोडा वेळ झोपले होते. राहतो याच्या टायमाला शाळेत बघा झोपले होते. परत उठून थोडं काम हे केलं. ह्यांनी मला तसली पावडर हे आणून दिली आणि गोळ्या पण आणल्या होत्या, मला जसल्या लागतात तसल्या.
थोडं जेवण थांब खेळे घालून टाकलं.
त्याने जरा फरक पडला. आणि सकाळपासून आभाळ आहे, आता एवढ्यात कुठं मगापासून ऊन पडायला लागलं. काय होतंय, तो तिकडे गेला. म्हणलं थोडा वेळ खेळून द्या, खेळलं पण पाहिजे, अभ्यास पण केला पाहिजे, एवढं तेवढं. म्हणलं आहेत मुलं आल्यात तर खेळतात तर खेळून द्या. परत सगळं झाल्यानंतर अभ्यासाला बसवत पोरं. आणि माझी पण थोडी भांडी आहेत ते पण घासून होत्या तोपर्यंत. आणि मी ते वेणीच घातली नाही सकाळपासून, तशीच आहे. केसच तेवढे गळतात, मला वेणीच घालू वाटत नाही. सकाळी वेणी घालायच्या आधी एवढे केस निघाले, हात लावस तर केस निघतात डोक्याचे. लय अवघड आहे, त्याच्यामुळे भीतीच वाटते वेणी घालायची म्हणलं की.
आणि ह्यांनी पण आता बाहेर गेल्यात, त्यांचं काहीतरी काम आहे. आणखीन राहिलेलं एडिटिंग पण करायचं आहे, म्हणलं एडिटिंग करतो आणि काय बाहेरचं काम आहे ते पण करून घेतो म्हणलं. तर पोरांचं बघ म्हणलं, म्हणलं चालतंय. तर इथं बघा मी नायलन तळला होता, मिरच्या उडाल्या, अर्ध्या अर्ध्या मिरच्या तळल्या होत्या. आणि ह्यात काय म्हणलं भातच आहे, तेल शिल्लक राहिलं ते तेल आहे. चहा पण केला होता, घरी पाहुणे पण आलते, त्यांच्यासाठी चहा केला शिल्लक राहिला. आणि इथं मसाले भात मुलांना थोडा खायला दिला आणि बाकीचं ठेवलाय तसंच. तर एवढे भांडे घासायच्यात, तर पाणी लय थोडं थोडं येतंय. म्हणलं आपलं हळूहळू आवरून घ्यावं, तोपर्यंत संध्याकाळचा टायमिंग होतंय. संध्याकाळी काय लय करायचं नाही स्वयंपाक, थोडाच करायचा, काहीतरी करावं म्हणलं. येडं दम भरल्यानेच होतंय मला तर बोलू वाटेना, अशक्तपणा आहे त्याच्यामुळे. वामा ऐ काय चिडीला जातोय का, काय होतंय राधा? हा होय तसे चिडतात व्हय. इकडं बघ की, अरे तू सगळ्याला आवडतो तू लाजत. मग व्हिडिओ मध्ये नाही घेतलं की म्हणतात ओमला दाखवत नाही. हे बघा कसा लाजतो, कसं ह्याला बोलायला लावायचं. म्हणलं त्याला विचारावं शाळेत काय शिकवलं, थोडस बोलायला. होय ओम, काय काय शिकवलं आज शाळेत? आ पाडशील बाबा मला, आधीच मला होतं येड्या. इकडं बघ की, ए येड्या सोट्या. पप्पा काय म्हणतात, येडा सोटा. तिकडं बघ की, काय शिकवलं सांग की, लय लाड झाला त्यांनी सप्पा ठेवला. काय शिकवलं? हा. आणि शाळेत जायला लागल्यापासून पण बघा ओम जरा पोटभर जेवायला पण लागला. आणि अंगणवाडीत जात होता का नाही, त्याला मी अर्धी चपाती द्यायची, त्यातली पण नेहमी माघारी आणायचा, नुसता भात खाऊन यायचा. हे तर आता जेवतो पण पोट भरून आल्या पण एवढं तेवढं खातो कधी कधी, नाही तर नाही पण खात. आणि मला तर सारखी झोपच लागते सारखी. मी थोडं अंग टाकलं ना दिवाणावर बसले ना आणि थोडे लोळले ना येड्याने ह्याला ना लगेच झोप लागते. रात्री तर दोन तास झोपले, दहा वाजला तरी कळलं नाही. रात्री लय लवकर झोपले होते मी, परत उठले, परत एकला झोपले. दुर्गा तर आपली एकटीच खेळते तिकडं, कोणाच्या आद्यात न कोण मध्यात न, एकटंच खेळत बसलंय. मनाला आलं म्हणजे लय भारी खेळते, नाही म्हणजे नुसती रडते. मोबाईल तिच्यापासून लपवून ठेवावा लागतो. मोबाईल दिसलं की मग काय खेळणं नाही काय नाही, नुसतं मोबाईल खेळायला लागला खेळते एकदम चांगली.
आणि रात्री बघा त्यांनी माळवं पण आणलं, ते पण नीट ठेवलं. वांगी, हिरवी मिरची, टोमॅटो, बटाटं, अजून फळं आणली होती खायला, ड्रायफ्रूट, शेवग्याची शेंग, बरंच काय काय आणलं होतं. ओली मटकी, भेंडी, कोथिंबीर ते पण सगळं ठेवलं आहे. आणि पेरू आणलं होतं, फळं आणली होती बघा खायला, ते पण मुलांना खायला हे दिलं एवढं तेवढं. आता फक्त पेरू राहिल्यात. ड्रायफ्रूट होतं ते संपलं. ओमला दुर्गाला लय आवडतं आणि त्यांच्या नादाने मी पण खायला लागले. मला आधी आवडत नव्हतं पण आता आवडतं. ह्यांनी नाही खाल्लं, आम्हीच खाल्लं. आमच्यामुळे ह्यांनी म्हणतात नको मला, म्हणतात मला नाही आवडत दे पोरांनाच, का तर मी खावा म्हणून तसं म्हणतात. घासभर दिलं पण ते पण नाही त्यांनी खाल्लं सकाळी. त्यांच्यापुरती एक फळ ठेवली होती, नको म्हणलं, पेरूच खाल्ला तेवढा फक्त. असं आता येताना थोड्या वेळानं, आता किती वाजले, पाच वाजून गेलं बघा. म्हणलं एकटीला तर काय सुचत नाही, काय बोलावं काय नाही. आणि मूड पण नव्हता माझा सकाळपासून व्हिडिओ बनवायला. म्हणलं मुलं आहेत तेवढे तेवढे खेळतात ते तरी दाखव, रोज तरी काय दाखव नाही का. आणि मनच नव्हतं म्हणजे व्हिडिओ बनवूच वाटत नव्हतं. तसं बनवायला होतं भरपूर काय, पण म्हणलं जाऊ द्या, कशाला कोणाच्या नादी लागायचे. किती चांगलं केलं तर शेवटी वाईटच बोलतात, आदत ना मदत नसलं तरी. म्हणून जरा टेन्शन होतं डोक्यात, म्हणून नाही व्हिडिओ बनवला. म्हणलं आता चला, मुलं पण आल्यात, राधा ओम दुर्गा पण खेळते, ह्यांनी पण म्हणलं बनव काहीतरी, म्हणून म्हणलं बनवा असा चॅनल रिकामा पडोस तर मुलांचं का होईना म्हणलं दाखव, चलू नाही तर नाही चलू. तसं पण तुम्ही म्हणता ओमला ह्यांना दाखव जा दुर्गाला, पण आता नाही दाखवणं होत. आधी तर एवढं तेवढे दाखवायचे. पोरांची शाळा असते बघा, राधू जाते शाळेत सकाळच्या पारी, तिची तर साडेसहालाच बस येते आणि मग सातला शाळा भरते, ती साडेबाराला. मग तिथनं पुढं घरीच असते, मग अभ्यास करते, थोडं खेळते ओम शाळेतनं आल्यानंतर. आणि ओम जातो दहा वाजता शाळेत, राधूच्या डब्यावर त्याचा पण डबा करते, आंघोळ करून स्वयंपाक करते, सकाळ लवकर उठून सगळ्यांचं संकटच करते बघा. कधी कधी फक्त मुलांचं डबं करते, परत स्वयंपाक करते. आणि आता म्हणलं ओम पण आहे दाखव जा म्हणता तुम्ही, तर बघितलं का ओम कसा करत होता, तर तो बोलत नाही म्हणून मी त्याला जास्त करून व्हिडिओ घेत नाही, म्हणतो नको, लाजतो. आ बरं आले थांब. आणि आता पण तो बोलला नाही, लागला खेळायच्या नादी. म्हणलं एवढं तेवढं बोला, पण नाही बोलला, लागला तिथंच लाजायला, नको म्हणतो कॅमेरा पुढे यायला. आणि तुम्ही म्हणता त्याला घेत नाही, फक्त राधाला दुर्गालाच घेते, तर तसं काय नाही. तर मला ओमचं अक्षर दाखवायचं होतं पण दुर्गाने केली शी, लागली रडायला. तर चला इथंच व्हिडिओ एंड करते, लय मोठा होता. बाय.